नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी भानुसे आपलं स्वागत करतो. आज आपण प्रवरा संगम, नगर औरंगाबाद रस्त्यावरती प्रवरा संगम हिरा मंगल कार्यालयाचे मालक तसेच तुमचं हिरा पेट्रोलियम यांचं पेट्रोल पंप आणि मंगल कार्यालय आणि आवड यांना भरपूर मोसंबी बागेची माझ्याकडून काही रोप आणले होते आणि काही दुसऱ्या शेतकऱ्याकडून आणलेले. असे एकंदरीत तुमची झाडं किती आहे?
चारशे पंच्याहत्तर आणि संत्रे असेल पाचशे, संत्रा पाचशे,
चारशे पंच्याहत्तर आणि संत्रा पाचशे, मोसंबी पावणे पाचशे आणि संत्रा पाचशे. तर यांच्या बागेची भयंकर दुरावस्था या ठिकाणी आपल्याला दिसते. फळगळ पण आहे, झाडाला क्वालिटी नाही, झाडं काडीवर आलेले. आणि आजची डेट किती? आजची डेट
दहा.
दहा आठ दोन हजार पंचवीस. तुम्हाला सहा महिन्यामध्ये तुमच्या झाडाचं जे क्रॉस अंतर आहे, जसं की हे आता आजच थोडंसं मॅच झालेलं आहे, परंतु सहा महिन्यामध्ये यात तर तुमचा माणूसही जाणार नाही. दुसरी गोष्ट, तुमच्या झाडामध्ये एकही झाड खराब राहणार नाही, याची मी शाश्वती देतो तुम्हाला.
धन्यवाद.
परंतु मी सांगतो ते काम तुम्हाला करणं आहे. सगळ्यात पहिले मशागत बंद करायची, तणनाशक आवर्जून वापरायचं, मी दिलेला खताचा डोस भरायचा, मी दिलेली फवारणी घ्यायची आणि पाण्याचं नियोजनसुद्धा माझ्या पद्धतीनेच होणार. असं जर केलं सहा महिन्यातच, मी जास्त सांगितले तसं तर तुम्हाला अडीच महिन्यातच रिझल्ट येणार आहे, पण सहा महिन्यामध्ये तुम्हाला एकदम सुपर रिपोर्ट येणार आहे. पुढचा आंब्या माल जोही लागल तो तुमचा संपूर्ण झाडावर लागल, गळपण कमी होईल, झाडाची झाडामध्ये पानाची संख्या वाढणार. आणि हा व्हिडिओ मी अपलोड करणार, तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचा, मी याला डिलीट करत नाही. पुन्हा सहा महिन्यानंतर मी ज्यावेळेस तुमच्याकडे येणार तर या व्हिडिओमध्ये आणि त्यानंतर त्यावेळेस बनवणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाचपट फरक दिसेल. आता तुमचं चॅलेंज घेतलं ना मी, व्हिडिओ बनवून चॅलेंज घेतोय ना, सहा महिन्यानंतर पुन्हा व्हिडिओ बनवणार मी. आजही तुमचा या व्हिडिओमध्ये नंबर देणार, तुम्हाला शेतकरी फोन करतील, तुम्ही नंतर काय बदल होणार आहे काय नाही तो तुम्ही बिनधास्त सांगा. झाला तरी सांगायचा, नाही झाला तरी सांगायचा, बरोबर?
शंभर टक्के, शंभर टक्के.
काम करायचं म्हणजे असं खोटं काम नाही करत ना मी. तुमचा नंबर देतो, कोणताही यूट्यूबर शेतकऱ्याचे नंबर देत नाही, ध्यानात ठेवा. आणि कोणताही यूट्यूबर किंवा मार्गदर्शक तुम्हाला बळजबरीनं हे घ्या ते घ्या, मी जे प्रोडक्ट सांगतो Syngenta, Bayer, B S F, Dhanuka, I C L, I G L, Tata Agricon, Aries, F M C ह्या सगळ्या मल्टीनॅशनल कंपन्या आहे. तुम्ही कुठूनही घ्या, महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून, मला त्याचं काही घेणं नाही. आणि तुम्ही घ्या नका घेऊ, मी तुम्हाला तेही विचारत नाही. पण मला एवढं माहिती आहे, मी सांगितलेलं कामं केली ती बाग सुधारते आणि नाही केली तर नाही सुधारणार.
तुम्हाला गरज असली तर घ्या, नाही तर
नाही, पण मग लोक तसे गैरफायदा काय घेतात माहिती आहे का? तुम्ही प्रोडक्ट सांगता म्हणजे तुम्हाला काही मार्जिन भेटते का? मग मी कशाला सांगू घ्या नका घेऊ. शंभर झाडावर प्रयोग करा, बाकीच्याला नका करू, बरोबर ना?
सुधारला पाहिजे बाकी.
सुधारासाठीच व्हिडिओ बनवला ना. तुमचे नंबर मी व्हिडिओ कशासाठी बनवतोय? व्हिडिओ अपलोड करणार आहे, डाउनलोड करून ठेवा तुम्ही. माझ्या कामाचा प्रूफ आहे ना हा. आणि तुमचे नंबर देणार मी याच्यावर, माझा नाही देत मी. या यांचा सरांचा नंबर देणार आहे. सहा महिन्यानंतर झाडं ज्यावेळेस सुधरल किंवा नाही सुधरल तरीसुद्धा मी येणार. नाही सुधरले तर मी सांगणार माझ्याकडून झालं नाही आहे, इथून पुढं मी बागेचं कोणत्याच बागेचं नियोजन करणार नाही. बरोबर आहे ना?
बरोबर.